नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. गेल्या पाच दिवसांपासून लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याच्या शेतकऱ्याच्या मागणीकडे प्रशासन काहीच लक्ष देत नसल्यामुळे वैतागलेल्या गजानन बोळंगे या शेतकऱ्याने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातील चिखलात लोळून प्रशासनाला अनोख दंडवत घालून आंदोलन केले. पन्नगेश्वर कारखान्याच्या वतीने शेतकऱ्यांची देयके थकविली असून ती देयके देण्यात यावी यासाठी शेतकऱ्याने पाच दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले.
आपण लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आज दंडवत चिखलामध्ये दंडवत घातलेला आहे, काय सांगाल?
मी गेली चौदा ऑगस्टपासून आज सहावा दिवस आहे उपोषणला बसलेलो आहे. उपोषण उपोषण चालू असताना मला आत्तापर्यंत सहाव्या दिवसापर्यंत कुठलाही अधिकारी भेटायला आला नाही आणि कुठल्याही प्रशासनाची मला मदत झाली नाही. त्याच्या रागाराग त्याचा निषेध म्हणून चिखलफेक चिखलाचं आंदोलन केलेलं आहे.
काय मागणी काय? मागणी काय आपली?
माझ्या मागण्या आहेत की स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेबांनी जो कारखाना चालू केला होता शेतकऱ्यांसाठी, तो कारखाना विकला गेला. त्यांच्या पश्चात त्यांची कन्या पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांनी कारखाना विकला, तो विमल ॲग्रो कंपनीला विकला. विमलताई मुंदडा यांनी कारखाना विकत घेतला आणि कब्जा करण्यासाठी त्यांचा मुलगा अक्षय मुंदडा यांनी पन्नास स्कॉर्पिओ भरून पोरं आणले होते कब्जा करण्यासाठी. आणि मी महिन्यापूर्वी एक आंदोलन केलं होतं रस्ता रोको, त्यावेळी तेवढी पोरं आले होते, तरी मी चार तास रस्ता रोको आंदोलन केलं. यामध्ये आमदार साहेबांनी देखील लक्ष घातलं नाही. चालू आमदार रमेश कराड साहेबांनी जातीने लक्ष घालायला पाहिजे तेवढं घातलं नाही. अहो, शेतकऱ्यांचे पैसे बुडवावं काय नाही? शेतकऱ्यांचे तीस हजार रुपयाचे आज दोन लाख रुपये होतात, दोन लाख रुपये दिले पाहिजेत आज शेअरच्या भावाने. कर्मचाऱ्याचे दहा कोटी रुपये आहेत, ठेकेदाराचे दहा कोटी रुपये आहेत आणि शेअरचे दहा पंधरा कोटी रुपये आहेत. प पस्तीस कोटी कारखान्याला देणं असताना कारखाना कसा विकला?
पुढच्या मध्ये.
पुढची मागणी होती मला बँकेने कर्ज खाते बंद केले आहेत, कर्ज खाते आणि सेव्हिंग खाते बंद केले आहेत. सत्तेमध्ये येत असताना कर्जमाफी करतो म्हणले, सातबारा कोरा करतो म्हणले, त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरले नाहीत, दिशाभूल झाली त्यांची आणि आता खाते बंद केले सेव्हिंग खाते त्यांचे. आणि तिसरी मागणी आहे नरेगा योजना बंद करा म्हणून. नरेगा योजना ही अधिकाऱ्याला पैसे खाण्यासाठी आहे. शंभर विहिरी मंजूर करायच्या असताना अधिकाऱ्यांनी दोनशे विहिरी घेतल्या आणि त्या मंजूर केला पंधरा पंधरा हजार रुपये घेऊन. त्या सरपंचाला बुडवलं, शेतकऱ्याला बुडवलं, गावाला बुडवलं, सगळ्याला बुडवलं त्यांनी. आज पैसे पडत नाहीत. ह्या मागणीसाठी आज मी चिखलात दंडवत आंदोलन घेतलं नाही.